माझं नाव सुनील रावसाहेब भोसले, राहणार चौका, तालुका जिल्हा संभाजीनगर.
बरं, आज आपण तुमच्या या अद्रक पिकाच्या प्लॉटसाठी आलो आहे, बरोबर? या पिकासाठी आपण आपलं जैविकाचं तंत्रज्ञान वापरताय. तर तंत्रज्ञान वापरल्यानंतर तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये काय फायदा झाला आणि वापरण्यापूर्वी काय परिस्थिती होती आपल्या प्लॉटची?
जोपर्यंत वापरेल नव्हतं मी, म्हणजे मला माहितीच नव्हतीच.
हां, ओके.
मी आपलं फुलंब्रीला जायचं, साधारण आणायचं सोडून द्यायचं, आणायचं सोडून द्यायचं.
हां.
30-1 हजार रुपये चालले गेले त्याच्यात.
बरं.
गुन्ह्याचा पत्ता नाही.
बरं.
मग मित्राकडे गेलो एका, त्याला म्हणलं यार काय सोडतो तू सांग.
हां. हां.
मग त्याला विचारलं, म्हणे मग अशी अशी ट्रीटमेंट चालू आहे, तुला करायची का?
ओके.
म्हणलं ठीक आहे करतो, पण मग थोडं पैशाचं अरेंजमेंट पण कर म्हणे, थोडं स्वस्त माग राहतं म्हणे.
हो.
म्हणलं ठीक आहे मी कसं करीन, पण मला चालतो जर घेऊन.
ओके. ओके.
मग मला त्यानं काठशेवरी फाट्यावर नेलं.
हां.
आमचे पाहुणे भेटले मग तिथं.
हां.
मग त्यानं ते आम्हाला औषधी दिली.
हां.
मग ती औषधी सोडली, नाहीतर आपला प्लॉट पुरा फेल झाला होता.
अच्छा.
पण आज त्याच्याबरोबर आपला त्याच्या मागं पाठीमागं थोडं थोडं आपला प्लॉट पण चांगला आहे.
ओके. म्हणजे तुमचा प्लॉट जैविक तंत्रज्ञान वापरण्यापूर्वी पूर्णपणे खराब झाला होता, बरोबर?
खराब झालेला होता.
त्याच्या व्यतिरिक्त आपल्या प्लॉटला वाढ वगैरे कसं काय होती पूर्वी?
पहिले ना लहान लहानच होती वाढ.
अच्छा, वाढ प्रॉपर नव्हती.
नाही.
मग आता आपण हे जैविक तंत्रज्ञान जेव्हापासून चालू केलं, चालू केल्यानंतर आज आपल्याला हा लाईव्ह प्लॉट आपण प्रत्यक्षात बघतोय आणि शेतकरी मित्रांची प्रतिक्रिया पण आपण घेतोय. इतका जबरदस्त असा प्लॉट डेव्हलप होताना आपल्याला लाईव्ह दिसतोय, बरोबर? <clears throat> मग आपले जे अद्रक उत्पादक शेतकरी मित्र आहे, त्या शेतकरी मित्रांना काय सल्ला द्याल तुम्ही?
तर त्याला पण सल्ला देऊ बाबा, आम्ही या दुसऱ्याचं पाहून चालू केली ट्रीटमेंट, औषधी ती तुम्ही पण चालू करा अशी.
हां. हां. ओके.
आणि याचं ॲव्हरेजचं समजलं म्हणा, ॲव्हरेज तर काही पाहिलं नाही अजून, पण याचं जी हे डेव्हलपमेंट ही चांगली आता सध्या, कांती चांगली आहे आणि रिझल्ट नंबर 1ची.
हां. डेव्हलपमेंट रिझल्ट नंबर 1 हे प्रत्यक्षात तुम्ही अनुभवताय.
रिझल्ट 100% फुटवे बिटवे.
आज आपण हे लाईव्ह तुमचे फुटवे पण बघतोय.
हां,
हे बघू शकतोय आपण. सर दाखवा बरं फुटवे.
इथे खडा काढून आण ना आता.
हे बघा. ओके.
आणि कसं आहे, आता मी एक खडा पण उपटून पाहिला ना, खडा पण चांगला होता.
हां. हां.
आता ते सध्या लावून द्यायला एक मुलगा त्याला उपटून आणा, उजू वापिस आणायला गेला, तुम्हाला तो पण दाखवतोय मी.
आता हा जो खडा आपण उपटलाय,
तर हा आपली अद्रक जी ती 2.5 महिन्याची,
2.5 महिन्याची अद्रक आहे. आता हा जो खडा काढलाय आपण, हा सगळ्यात हलक्यातला काढलाय आपण, बरोबर?
सगळ्यात हलक्यात.
हलक्यातला खडा काढतोय आपण, तर काय वाटतंय तुम्हाला याच्या बाबतीत?
तर असा आमचा प्लॉट होत असतो दिवाळीच्या नंतर असा माल पोचत असतो.
हां.
तर आता एक 2.5 महिन्याची लागवड ही तरी पण पुष्कळ पोचलं.
आणि जुना खडा बी इतका छोटासा आहे.
आपण बघू शकतोय जुना खडा पण एकदम छोटासा आहे, बरोबर?
हं.
म्हणजे एकदम हलक्यातला खडा आपण काढलाय. हलक्यातला खडा पण आपल्याला किती ग्रॅमपर्यंत जाणवतोय?
250 जाईन सर.
250 ग्रॅमपर्यंत जाणवतोय, बरोबर? ठीक आहे सर, आपण जी माहिती दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
<laughs>